हां, तर नमस्कार. आज आपण अशा कलाकाराला भेटण्यासाठी आलोय की त्यांचं नाव नागनाथ शंकरराव तुरेराव. खरं तर हे मोटरग्याचे आहेत आणि इथं मुंबईमध्ये वास्तव्यासाठी आहेत. तर आपल्या चंद्रकांत ढगे या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर खऱ्या अर्थानं आज आम्ही खास तुमच्या भेटीसाठी आलोय. तर हे कॅशो वादनाची जी कला आहे ही आपण कशी अवगत केला, त्याबद्दल काय सांगाल?
आता खरं म्हणजे सांगायचं म्हणलं तर असं आहे, ते आपली कॅश म्हणजे ते आपली शिदुरीच आहे ते, म्हणजे ब्लाइंडच्या ह्याच्यामध्ये सांगायचं म्हणलं तर.
हां.
दुसरं काय नाही बाकी.
बरं, हे किती वर्षांपासून कॅशो वाजवताय, कसं शिकलात, कुणाकडनं शिकलात?
हे मी पहिलं घरीच शिकलो स्वतः कॅश घेऊन, म्हणजे शाळेमध्ये होतं संगीत पण कोणी शिकवलं नाही आम्हाला.
आपलं काय शिक्षण झालंय आणि कुठं?
शिक्षण नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड तालुका 12वी 8वीपर्यंत शिक्षण झालं माझं.
बरं बरं. मग आता नेमकं तुम्ही काय काम करताय आणि त्याच अनुषंगाने ही कला कशी जपताय?
कला आता पुढे चालून आपल्याला कसं वाईट प्रसंग येतात आपल्यावर,
हो.
म्हणून आता हे <clears throat> शिकणं आहे आपलं.
बरं बरं. हे कलेच्या माध्यमातून मग आपल्याला काही कुठं रोजगार मिळतोय का?
हां, कलेच्या माध्यमातून मग ऑर्केस्ट्राचे कार्यक्रम होतात, बँड पार्टीमध्ये जातो मी.
हां. बरं.
म्हणजे वर्षातून 60-70 हजार उत्पन्न होते.
हां. कोण्या ठिकाणी कामं मिळतात आणि कुठं आजपर्यंत कुठं कुठं गेला होता तुम्ही?
आजपर्यंत काही दिवस मी साईनाथ बँड पार्टीमध्ये होतो मुदखेड तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यात.
हां.
मग आता इथं मग मुंबईमध्ये येतो, मग छोटा ग्रुप आहे आमचा ऑर्केस्ट्राचा.
बरं. त्यांच्या माध्यमातून तुम्हाला रोजगार मिळतोय.
हां.
असं कोणी ठोस पाऊल उचलत नाही का तुमच्यासाठी की इतर जे राजकीय पक्ष आहेत या संदर्भात काही कधी कुणाशी भेटलात का आणि त्यांनी काही आश्वासन वगैरे कधी दिलंय का?
आश्वासन दिलेत पण मी का आणखी भेटायला गेलो नाही.
कलाकारांचा नेता म्हणून राज ठाकरेंकडे बघितलं जातंय. कलाकारांची नेहमी बाजू मांडत असतात. कुठल्याही चित्रपटांसाठी नेहमी त्यांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी लोकांना संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तशी तुम्हाला संधी कुठं कोणत्या राजकीय पक्षानं आतापर्यंत उपलब्ध करून दिली आहे का?
हा, बच्चू कडून केलं बरंच भरपूर काही.
बरं, मग बच्चू कडू आता ह्या विधानसभेमध्ये हरलेले आहेत, कसं बघताय त्याकडं?
नाही तरी आणखी ते आपल्यासाठी चांगलेच आहेत, देव माणूस आहेत ते.
बरं, बच्चू कडू हरले याचं दुःख वाटतं?
हां, काय नाही, दुःख तर वाटते, पण त्यांना काय आपल्याबद्दल त्यांना काय दुःख नाही.
बरं, म्हणजे निश्चित स्वरूपात मग ह्याच्यावरती आम्हाला काही गाणं वगैरे वाजवून दाखवाल?
हो हो, नक्कीच वाजून दाखवू.
बरं, कोणतं गाणं वाजवा?
जरी संकटातील काळ राहतो होते.
बरं, मग तुम्ही म्हणाल का मी म्हणलं तरी चालेल?
नाही, तुम्ही मला तरी चालेल.
ठीक आहे, वाजवा मग म्हणतो. जरी संकटाची काळ
रात्र होती भीमराया तुझी साथ होती.
तरी तुझी साथ, जरी संकटाची काळ
संकटाची काळ रात्र होती तरी भीमराया तुझी साथ होती.
तरी तुझी तुझी तेवढ्याची सुरुवात होती, प्रकाशात माझी पिढीनात होती. जरी संकटाची काळ रात्र होती तरी भीमराया तुझी साथ होती. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खरं तर <laughs> मला देखील तुम्ही या ठिकाणी गाणं म्हणण्याची संधी दिलात आणि गाणं तुम्ही वाजवलात, म्हणजे जेणेकरून का तुमची कला देखील या सर्व आपलं यूट्यूब चॅनल बघणाऱ्या प्रेक्षकांपर्यंत जाणारच आहे. परंतु मला नेमकं विचारायचं आहे की जी दिव्यांगांची ही बेरोजगारी वाढलेली आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात, महाराष्ट्रात असो देशात असो बेरोजगारी वाढलेली आहे, त्याकडे कसं बघताय तुम्ही? एक कलाकार म्हणून कसं बघताय, दिव्यांग म्हणून कसं बघताय?
नाही, असं काय नाही.
हां, बेरोजगारी वाढलेली नाही?
नाही ना, आता कसं रोजगार आपल्या अंधांना कोणी देत नाही शक्यतो.
हां,
आता आपल्याला कोणी कंपनीतही घेत नाही.
बरं.
त्याच्यामुळं आता ब्लाइंड काय करू शकत नाहीत.
हां.
सगळं काय करू शकतात.
मग काय काय करू शकतात ब्लाइंड?
नाही, बारीक स्वरूप गोष्टी सगळ्या जमते अंधांना, सुईमध्ये दोरा होऊ शकतात.
हां.
बाकी काय करू शकत नाहीत.
खरं तर हे एक चांगलं उदाहरण दिलात की अंध असूनही सुईमध्ये दोरा होऊ शकतात, तर इतर कामं का देत नाहीत आणि ते द्यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हां.
तर सरकार दरबारी ह्याच्यावरती काही विचार होईल असं वाटतंय?
आता काय कराल नवीन सरकार आलं, बघावं आता.
कोणतं सरकार आले?
महायुती.
महायुतीचं सरकार तुमच्यासाठी काही करल?
नाही करल.
हां. एकनाथ शिंदे साहेबांवरती विश्वास आहे? फडणवीस साहेबांवरती विश्वास आहे?